नमस्कार. नमस्कार, काय कसं काय?
नमस्कार, काय कसं काय? किती वाजलेत?
नमस्कार, काय कसं काय? किती वाजलेत? मी नाही जाणार.
नमस्कार, काय कसं काय? अहो, किती वाजले? मी नाही जाणार. अरे दादा, ये लवकर.
नमस्कार, काय कसं काय? किती वाजलेत? मी नाही जाणार. अरे दादा, ये लवकर, मला पेपर द्या.
नमस्कार, कसं काय? किती वाजलेत? मी नाही जाणार. दादा, अरे लवकर ये, उशीर होतोय, मला पेपर आणायचेत, मला शाळेला सुट्टी आहे.
नमस्कार, कसं काय? किती वाजलेत? मी नाही जाणार. अरे दादा, लवकर ये, मला पेपर पाहिजे, मला शाळेला सुट्टी आहे, मी मेथीची भाजी खाणार.
नमस्कार, काय कसं काय? अहो, या लवकर, किती उशीर झाला आहे. नाही, मी नाही जाणार. अरे दादा, ये लवकर, मला पेपर हवाय. नाही, आज मला शाळेला सुट्टी आहे, मी मेथीचीच भाजी खाणार. काय काय सांगता, उशीर होणार आहे.
शाबाश.
नमस्कार, काय कसं काय? किती वाजलेत? मी नाही जाणार. अरे दादा, ये लवकर, मला पेपर दे, मला आज शाळेला सुट्टी आहे, मी मेथीची भाजी खाणार. काय सांगता, तुम्हाला उशीर होणार आहे. हॅलो, कोण बोलतंय? लवकर बोला. Hello hello.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.